संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरीच्या विठुरायाच्या ओढीने संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंड्यांचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने होत आहे. या अनुषंगानेच परळी वैजनाथ येथे दिवस मुक्कामी राहिलेल्या विदर्भातील शेगावच्या संतश्रेष्ठ गजानन महाराज पालखी सोहळ्याचे आज मनोहर अंबा नगरीकडे परळीहून प्रस्थान झाले. या पालखी सोहळ्यासोबत अनेक भाविक भक्तही सहभागी झाले आहेत. त्याचप्रमाणे विहंगम अशा प्रकारची दृश्ये या दिंडीची टिपली आहेत परळीतील प्रसिद्ध प्रेस फोटोग्राफर सुनील फुलारी यांनी. दरवर्षीच संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा अतिशय उत्साहाने या सोहळ्याचे स्वागत परळीकरांच्या वतीने केले जाते. त्याचबरोबर दोन दिवसाच्या मुक्कामानंतर अनेक भाविक परळी ते अंबाजोगाई पायदळ वारीमध्ये सहभागी होतात आणि पायी वारीचा अनुभव घेतात. वाट चालावी चालावी अशा प्रकारचा आनंद सोहळा या वारीच्या निमित्ताने प्रत्येकाला अनुभवायला मिळतो. त्याहीपेक्षा कलाकृतींमध्ये आणि छायाचित्रीकरणाचा छंद असलेल्या हौशी कलावंतांसाठीही परळी ते अंबाजोगाई रस्त्यावरील घाटमार्गावर हा पालखी सोहळा ज्यावेळी जातो त्यावेळेसची दृश्ये ही डोळ्यात दिपवणारी अशा पद्धतीची असतात आणि या ठिकाणचे चित्र टिपण्यासाठी कॅमेरामन यांना लोभ आवरता येत नाही. असे विहंगम दृश्य या घाटामध्ये या पालखी सोहळ्याचे बघायला मिळतात. दरवर्षीच सुनील फुलारी हे आपल्या नजरेतून आणि कल्पकतेतून अतिशय सुंदर सुंदर अशा प्रकारची दृश्ये या दिंडी सोहळ्याची टिपत असतात. यावर्षीही त्यांनी अनोखे असे छायाचित्र टिपले आहे.